नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. महाबळेश्वर सारख्या थंड वातावरणात येणारी स्ट्रॉबेरी मराठवाड्यासारख्या परिसरात पाहावयास मिळत नाही. मात्र नांदेड जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्याने स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग करून दाखवला आहे. योग्य शास्त्रीय पद्धतीने लागवड करून आता हा शेतकरी स्ट्रॉबेरी शेतीतून आर्थिक उन्नती साधत आहे. बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्यांचे BSc ॲग्रीपर्यंत शिक्षण झाले आहे. मागील 5 वर्षापासून उपवार हे आपल्या शेतीत स्ट्रॉबेरीची लागवड करीत आहेत. सुरुवातीला उपवार या शेतकऱ्याला अनेकांनी वेड्यात काढले, परंतु जिद्द आणि चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी आपल्या शेतात स्ट्रॉबेरीची यशस्वी प्रयोग करून दाखवलाय. यंदा उपवार यांनी आपल्या 15 गुंठे शेतीत स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. उपवार या शेतकऱ्याच्या स्ट्रॉबेरीला मोठी मागणी आहे. थेट शेतीच्या बांधावरूनच 400 किलो दराने स्ट्रॉबेरीची विक्री होत असल्याचे बालाजी उपवार या शेतकऱ्यांनी सांगितले. पाहूया काय म्हणाले ते.
माझं नाव बालाजी मारुती उपवार, राहणार बारड. मागील 5 वर्षापासून मी माझ्या वडिलोपार्जित शेतीमध्ये स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे आणि आता सध्याच्याला स्ट्रॉबेरी माझी यावर्षी 15 गुंठे क्षेत्रावरती स्ट्रॉबेरी आहे सध्याच्याला. आणि यावर्षी स्ट्रॉबेरी जी आहे ते आपण दरवर्षी शेताच्या बांधावरून स्ट्रॉबेरीची विक्री करतो, परंतु यावर्षीसुद्धा दरवर्षीचा रिस्पॉन्स बघता यावर्षी चांगल्या मोठ्या प्रमाणावर स्ट्रॉबेरीची मागणी मला आता सध्याच्याला आहे. आता सध्या आपली स्ट्रॉबेरी जी आहे ते प्रति किलो 400 रुपये दराने विक्री होते. स्ट्रॉबेरीचे खूप काही फायदे आहेत शरीरासाठी, डायबिटीज, मधुमेह, शुगरसाठी फायद्याचे आहे. आता सध्याच्याला आपली स्ट्रॉबेरी जी आहे दिवसाला प्रति किलो साधारणतः 10 किलो आता सध्याच्याला निघते आहे. साधारणतः 62 दिवसाचा हा प्लॉट आहे. आपण मार्चपर्यंत आपली स्ट्रॉबेरी विक्रीसाठी मार्केटमध्ये असते, परंतु आजपासून शेवटपर्यंत आपला म्हणजे खूप काही मोठ्या प्रमाणावर आपल्याला क्लास 1 ऑफिसर लोकांची स्ट्रॉबेरीला मागणी आहे. त्यामुळं आपण इतर कुठेही मार्केटिंगची आपल्याला फिरायची गरज नाही. शेताच्या बांधावरून आपली शेतासमोर आपण स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉ लावून विक्री करतो.
हे किती दिवसापासून करतो?
स्ट्रॉबेरीचं माझं हे यंदाचं 5वं वर्ष आहे बघा.
ते पडतल खाते का?
स्ट्रॉबेरी हे पडतल खाते, कारण का आपण पूर्ण आणि जैविक आणि सेंद्रिय करतो. याला कुठलाही केमिकलचा आपण वापर करत नाही. त्यामुळं आपली जी मागणी आहे मार्केटमध्ये, मार्केटची जी स्ट्रॉबेरी बघितली तर ती स्ट्रॉबेरी अतिशय नाशवंत आहे, परंतु आपली स्ट्रॉबेरी जी आहे ते खायला एकदम रसदार आहे आणि चवदार आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांची मागणी चांगली आहे. परंतु आपण लोकांचा प्रतिसाद बघता दरवर्षी एक 5-5 गुंठ्याच्या याच्यामध्ये आपण वाढ करत आहोत.
मराठवाडा हा नेहमीच दुष्काळीचा भाग म्हणून ओळखला जातो. अशा या मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. मात्र शेतकऱ्यांनी नापिकी व कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करणे हाच एक पर्याय नसून त्याऐवजी शेतकऱ्यांनी तांत्रिक आधुनिक पद्धतीने बालाजी उपवार सारखी शेती केल्यास शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, हे मात्र तितकेच खरे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.